भिवंडी ग्रामीण येथील दापोडे गावातील सामाजिक कार्यकर्ते स्वर्गीय सुभाष विठ्ठल पाटील यांची तिसरी पुण्यस्मरण सामाजिक कार्यातून दापोडे गाव येथे संपन्न झाले. तसेच स्वर्गीय सुभाष विठ्ठल पाटील यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. या तिसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. शालेय मुलांना खाऊ वाटप, शालेय उपयोगी वस्तू वाटप, गावातील मेहनती कुटुंब यांचा सन्मान, तसेच राजकीय, सामाजिक, क्रीडा व योगा क्षेत्रातील व्यक्तींचा सन्मान, माधवबाग हॉस्पिटलद्वारे free medical checkup camp, Ayushman card व आभा हेल्थ कार्ड असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या पुण्यस्मरणाचे आयोजक माजी उपसरपंच किरण विठ्ठल पाटील, वरिष्ठ लिपिक दुर्वन विठ्ठल पाटील, यश सुभाष पाटील, महिला मंडल अध्यक्षा कामिनी दुर्वंत पाटील, महादेवी मुकादम, सविता रीना पाटील यांनी सर्वांनी मिळून हा कार्यक्रम आयोजित केले होते. या सामाजिक कार्यक्रमाला उपस्थिती पाहुणे म्हणून सरपंच विजय पाटील, शिवसेना नेते विश्वास थळे, महाराष्ट्र प्रदेश मनसे उपाध्यक्ष डी के म्हात्रे, भाजपा प्रदेश सदस्य भरत पाटील, जिल्हा प्रमुख कुंदन पाटील, जोगेंद्र यशवंत भोईर, ट्विंकल जोगेंद्र भोईर, प्रभाकर पाटील, मोहन गायकवाड, संजय पाटील, उपसरपंच दत्ता पाटील, सदस्य मोहन पाटील, विकी पाटील, पोलीस पाटील विजय पाटील, विकास भोईर, प्रेमनाथ पाटील, शिवनाथ पाटील, दापोडे गावचे समस्त ग्रामस्थ आणि नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर तरे यांनी केले.
पुढे चला, हे चला पुढे. चला, चला पुढे. साहित्य वाटप केले जात आहे. चला पुढचे पाच विद्यार्थी मागे बसा, तुम्ही मागे बसा. ए, विद्यार्थ्यांना बोलू नका. बिनधास्त आहे, बोलू नका. पण फक्त तीस ते अध्यक्ष पदाची माजी
welcome सुस्वागतम शिवसेना नेते सन्माननीय विक्रम सर्वांचं.
व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, समोर उपस्थित, खरं म्हणजे आज सुद्धा वाटत नाही की सुभाष पाटील आमच्यातून गेले आहे, कारण आज सुद्धा आमच्या ऑफिसमध्ये आम्ही त्याचं फोटो लावलेले आहे. त्याच्यासाठी दरदिवशी त्याला वंदन करूनच कामाला सुरुवात होते. तो गेल्यानंतर आम्ही वर्षभर ती खुर्ची त्याची सचिव पदाची वर्षभर त्या खुर्चीत कोणी बसून दिला नाही. आणि ह्या तीस वर्षाच्या काळात सुभाष पाटीलनी एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार करून दिला नाही. स्वतः केला नाही तर कोणाला करून पण दिला नाही. अशा प्रकारचा काम करणारा माणूस, आमच्या परिवारातला सदस्य गेल्याचं दुःख आम्हाला झालंय. आज त्याच्या परिवाराने खरं म्हणजे दरवर्षी कार्यक्रम करतात. हे प्रेम ज्याला मिळते तो खरं म्हणजे भाग्यवान. माणसाचं आयुष्य माणसाच्या हातात नसते, प्रत्येकाला जाणे आहे. परंतु आपल्या जवळ आपल्यानंतर आपलं काम करणारे माणसं, आपले कुटुंब आपल्यासाठी जे मेहनत करते त्याच्यानं माणूस अमर होत जातो. मी जास्त वेळ घेत नाही, कारण बरीचशी मंडळी कार्यक्रमासाठी थांबलेली आहेत, मुलं वैतागलेली आहेत. त्यांनी खरं म्हणजे अनेक गावकीचे पदं भूषवली. आमच्या सह्याद्रीचा सचिवच होता, आमच्या राजमित्रला सदस्य होता, आमचा निवेदक चांगला निवेदक होता. आम्हाला त्याची उणीव नेहमी भासत असे. अशा सुभाष पाटीलला मी आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतोय. त्याच्या कुटुंबाने त्याच्यासाठी खूप मेहनत घेतली, आज सुद्धा मेहनत घेतात. त्यांचं कार्य असंच चालू राहावं. त्यांच्या पाठी सदैव आमची सह्याद्री पतपेढी सह्याद्रीसारखी उभी राहील या आश्वासन देऊन थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज त्यांच्यावर प्रेम आहे म्हणून आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मी सर्वांचं आभार व्यक्त करतो. दादांचा एक आधार होता. वडिलांच्या नंतर जी कुटुंबाची धुरा आमच्या दादांनी सांभाळली, त्याच्यामध्ये आमच्या वडिलांनी दोन दादाचं आणि ताईचं लग्न केलं होतं, पण आमच्या तीन भावंडांचं लग्न दादांनी एवढे थाटामाटात केलं की ते एकमेव कारण सह्याद्री नागरी पतसंस्था मर्यादित भिवंडी ही खरोखरच पतसंस्था नसून भिवंडी तालुक्यामध्ये गोरगरीब जनतेला शून्यातून निर्मिती करत असलेली एक पतसंस्था आहे. आणि या पतसंस्थेचे अध्यक्ष सन्माननीय संस्थापक खले साहेब, ते नुकतंच त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. दादांचा सहवास जवळजवळ आम्हाला जेवढा लाभला त्या त्यातून आम्ही बरेच दादांकडून गुण घेतले की दादांचा अक्षर एवढा चांगला होता की त्यांच्या अक्षरासमोर कम्प्युटरची टायपिंग फेल होती. आणि दादांचं सूत्रसंचालन आपण पाहत होतो. दापोडे गावातील प्रत्येक कार्यक्रम, कबड्डी स्पर्धा असेल, दिलापाटीची कबड्डी स्पर्धा असेल, वीरतराची क्रीडा मंडळाची कबड्डी स्पर्धा असेल, तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राजमित्र मंडळाची जवळजवळ बऱ्याच वर्षापासून अंजू पाटीलला जी दही हंडी आहे, सकाळी अकरा वाजल्यापासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत दादांचा आवाज सर्वांनी ऐकला असेल. आणि खरोखरच त्यांचं आज त्यांचे गुण घेऊन प्रथमतः मी ग्रामपंचायतमध्ये कामाला लागलो. मला मध्यंतरच मला कामाचा कंटाळा आल्यानंतर दादांनी सांगितलं की तुला.
आहे तिथे त्रास आहे, परंतु मी सांगितलं तर मला थोडेफार गावातले लोक किंवा सरपंचाचा त्रास असेल. तर दादांनी सांगितलं, मी तर मोठ्या संचालक मंडळाला तोंड देतो, प्रत्येकाशी प्रेमाने वागल्यानंतर कोणी तुला तुझ्या विरुद्ध जाणार नाही. तीच शिकवण घेऊन आणि खरोखरच गावातील येणारा सरपंच हा माझा सरपंच असल्या कारणाने मी काम करतो. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा ग्रामपंचायतचा कुठलाही कार्यक्रम असला की सूत्रसंचालनासाठी आम्हाला विनायक सरांना फोन करावा लागत, पण दादांनी सांगितलं ध्रुव तू करू शकशील, तू शिक. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे मी करत गेलो, पण करता करता कुठलंच कार्यक्रम असं माझ्या सूत्रसंचालन ग्रामपंचायतचं झालं नाही असं मी सांगेन. खरोखरच दादांचा जो सहवास लागला आणि आज मी ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना जे काही डेव्हलपर येतात, आता आपण मानकोली नाक्यावर जी चढण आहे तिथे कपिल पॅराडाईज ही मोठी आलिशान इमारत पाहिली. त्या इमारतीचा जो बिल्डर आहे अलिमगडचा संजय पाटील, त्यांनी मला गोष्ट सांगितली, अरे तू सुभाष पाटीलचा भाऊ. अरे सुभाष दादांनी मला घडवलं, मी माझ्याकडे मी छोटं मोठं काम करायचो. सुभाष दादा बोलला, अरे तू घे बिंदास लोन आणि तू खरोखर हप्ते फेडशील. आणि त्यांची शिकवण घेऊन आज मला अभिमान वाटला का त्यांनी सुभाष दादांचं नाव आज मला ग्रामपंचायतमध्ये सांगितलं. अशा भिवंडी तालुक्यातील अनेक गोरगरीब कुटुंबाला दादांनी कर्जरूपी लोन देऊन, परंतु कुठलाही त्याच्यामध्ये कमिशन घेतलं नाही. कारण दादांना आमच्या गावातील विठोबा काकांनी समर्थांची शिकवण दिली आणि बैठकीच्या कार्यक्रमामधून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या मार्फत वृक्ष लागवड असेल, स्वच्छता अभियान असेल, त्यामध्ये त्या त्याच्यानंतर बैठकीचा हा हजेरीचा भाग असेल, दादा व्यवस्थितरित्या सांभाळत होते. म्हणून त्यांनी कुठल्याही प्रकारचं कमिशन न घेता आज सह्याद्री पतसंस्था खऱ्या अर्थाने नावारूपाला आली. त्याच्यानंतर दादांचे सहकारी नुकतंच व्यासपीठावर ज्यांचा शुभ आगमन झाले असे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय पाटील आणि थले साहेबांनी दादा जवळजवळ अडीच वर्ष या कॅन्सरच्या आजारामध्ये होते, परंतु सह्याद्री पतसंस्थेने त्यांचा कुठल्याही महिन्याचा पगार न कापता अडीच वर्ष कामाला एक दिवस किंवा दोन दिवस जाताना त्यांनी दिला. असे खरोखर सह्याद्री परिवाराचे खूप आमच्यावर उपकार आहेत. आणि दादांचा मुलगा यशला देखील त्यांनी कामावर घेतलेला आहे. पुनश्च या गावाने दादांना वीर तानाजी क्रीडा मंडळाचं अध्यक्षपद दिलं. त्यानंतर गावातील सुशिक्षित व्यक्तींनी गावातील सार्वजनिक इमारती असतील, मंदिरे असतील यांची देखभाल दुरुस्ती करता एक गाव कमिटी निर्माण केली. आणि खरोखरच दादांची एवढी हुशारी होती की त्या गाव कमिटीवर दादांना पूर्ण गावाने सचिवपदी त्यांची नियुक्ती केली होती.
असा हा दादा खरोखरच त्यांचा एक आम्हाला अभिमान वाटतो. म्हणून हे आम्ही समाजोपयोगी कार्यक्रम दरवर्षी करत असतो. पहिल्या वर्षी आम्ही शाळेतील मुलांना खाऊ वाटप केलं. त्यानंतर आमच्या गावातील पंधरा दिव्यांग कुटुंबांना अशाच प्रकारचं घरगुती साहित्य व मानधन वाटप केलं. त्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्ही दुसऱ्या वर्षी देखील शाळेतील आपल्या जिल्हा परिषद शाळेतील मुलांना खाऊ वाटप केलं. त्यानंतर स्मित फाउंडेशन अनाथ आश्रम मतलब वृद्धाश्रम तिथे आम्ही त्या वृद्धांना जेवण दिलं आणि संस्थेला दहा हजाराचा रोख धनादेश दिला. असं कार्य आम्ही जो जोपर्यंत आमचं कुटुंब चांगल्या प्रकारचं चालू आहे तोपर्यंत दादांचा या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने त्यांची आठवण म्हणून आम्ही कार्यक्रम करत राहू. पुनश्च आलेल्या सर्व आमच्या नातेवाईकांचं किंवा दादावर प्रेम करणाऱ्या सर्व ग्रामस्थांचं, पाहुणे मंडळींचं मी पुनश्च आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पाच सहा वर्षाच्या राजकीय वाटचालीमध्ये पहिल्यांदा असा प्रसंग आलाय की असा मंच मला भेटलाय जिकडे मला मनोगत किंवा मला दोन शब्द बोलायचे आहेत. आज व्यासपीठावरती लाभलेले जे काही मान्यवर आहेत त्यांच्या आशीर्वादाने, मी म्हणेन आशीर्वादाने, कारण मी खूप छोटा आहे यांच्याशी आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊन मी दोन शब्द बोलेन. मला या दापोडे गावामध्ये जे आज आमंत्रण मिळालं, निमंत्रण जे दिलंय ते आपल्या स्वर्गीय सुभाष विठ्ठल पाटील दादा यांचे तिसरे पुण्यस्मरण यासाठी मला आमंत्रण केलंय. मी येताना विचार केला की राजकीय वाटचाली म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षात मी प्रवेश केलाय, तर याचं अभिनंदन वगैरे किंवा माझा सत्कार सोहळ्यासाठी मी येईन, सत्कार सोहळा होईल आणि मी इकडनं निघून जाईन. पण इकडे जेव्हा मंचावरती बसलो तर जे आता त्यांचे जे लहान बंधू आहेत त्यांचे जे मी त्यांनी व्यक्त केलेलं मनोगत ऐकलं, फक्त डोळ्यातून पाणी यायचं उरलंय. कारण की हा अशी शांतता हवी आहे, कारण की जे शब्द त्यांनी बोलले, त्यांची आई असेल किंवा त्यांचा कोणी परिवार असेल इकडे, आज दादांनी म्हणजे त्यांच्या लहान भावांनी जे दोन शब्द सांगितले, म्हणजे विचार करा की आपले जे सुभाष दादा आहे यांची कारकीर्द किती मोठी असेल. मी खूप मनाने आणि ध्यान देऊन ऐकत होतो की त्यांनी जे काय त्यांच्या जीवनकालामध्ये जे काय लोकांची मदत केली असेल किंवा लोकांपर्यंत ते पोहोचले असतील, तर मी इतकंच बोलेन की त्यांनी म्हणजे त्यांच्या भावांनी जे काय लोकांपर्यंत पोहोचलं त्याच्या दहा टक्के जरी मला पोहोचता आलं तर भविष्यामध्ये.
बसलेले सुभाष पाटील या व्यक्तिमत्वावर प्रेम करणारे सर्व पक्षीय मंडळी, मित्रांनो, आज सुभाष पाटीलचा तिसरा स्मृतिदिन आहे. तीन वर्षापूर्वी सुभाष पाटील आपल्यातून काळाच्या पडद्याआड गेला, परंतु आमच्या मनाच्या पडद्याआड तो गेलाच नाही.
प्रत्येक वळणावर सुभाष पाटील या व्यक्तिमत्वाची आम्हाला आठवण होते आणि निश्चितपणाने असं वाटतं की तो आमच्या सोबतच आहे. मरावे परी कीर्तिरूपे उरावे, सुभाषच्या मनातल्या ज्या काही भावना होत्या त्या आज इथं साकार होत्या. त्यांच्या कुटुंबियांना मी धन्यवाद देईन की सुभाषच्या पश्चात त्यांच्या नावाने किंवा त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एवढा भरगच्च कार्यक्रम करणे आज खरं म्हणजे कुठल्या कुटुंबियांना शक्य होत नाही आजच्या महागाईच्या जमान्यामध्ये, पण तरीसुद्धा स्वतःच्या संसारामध्ये काट काटकसर करून या मंडळींनी समाजातील शेवटच्या घटकापर्यंत देखील मदत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगेन की व्यासपीठावर आम्ही बसलेले असताना आम्हाला एक नाश्त्याचा बॉक्स दिला गेला. माझी सगळ्यांना विनंती आहे की महादेवी महिला मंडळाच्या वतीने हे बनवलेले जे काही नाश्त्याचे हे आहेत किंवा मिठाईचे पाकिट आहेत, यापुढे तुम्ही कुठेही म्हणजे प्रसादी कॉर्नर वगैरे तुमच्या दुकानात जाऊ नका, यांना ऑर्डर द्या. यांना ऑर्डर दिलं आपल्याच महिला पुढे जातील आणि निश्चितपणाने त्या महिलांनी काहीतरी उभं केलं तर आपल्याला वाटेल, असं हे तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. दुसरी गोष्ट, सुभाष पाटील याचं अस्तित्व या सह्याद्री पत्रिकेमध्ये नेहमी सतत दरवळत राहील. त्याच्या आठवणींचा सुगंध आमच्या सह्याद्री परिवारातला सगळ्या माणसांमध्ये दरवळत राहील असं मला वाटतं. सुभाष गेला आहे ते नाकारता येणार नाही, परंतु आज तो वर्षभरात प्रत्येक वर्षी या पद्धतीने लोकांच्या समोर येत येत येतोय याचा म्हणजे मनापासून आनंद वाटतो. सुभाषच्या सगळ्या कुटुंबियांना मी धन्यवाद देतो की ज्यांनी सुभाष म्हणजे सुभाषने त्याच्या कुटुंबियासाठी खूप केलं, पण खूप खस्ता खाल्ल्या त्यांनी, पण आज त्याच्या आत्म्याला शांती मिळत असेल की मी ज्यांच्यासाठी काहीतरी केलं ते माझ्यासाठी काहीतरी करतात, त्याचा आत्मा निश्चितपणे समाधानी होत असेल असं मला वाटतं. आजच्या दिवशी मला पुढे दुसरा कार्यक्रम असल्यामुळे, कारण म्हणजे हा कार्यक्रम सोडून जाताना माझ्या जीवावर येतो, पण दुसरा कार्यक्रमही तेवढाच महत्त्वाचा असल्या कारणाने मी आपली सगळ्यांची रजा घेतो. सुभाषला श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो.